हॅलो, तर बघा, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल, तर अजून आम्ही औरंगाबादमध्येच आहोत. तर इथे मस्तपैकी दुसऱ्या दिवशी बनवली मस्तपैकी बिर्याणी. तर बिर्याणी बनवते पल्लवीच बनवती, तर कारण पल्लवीच्या हातची खूप छान अशी बिर्याणी बनती. तर म्हणलं आता जेवण वगैरे करून जावं बीडला, तर काही ताईनी तर जाऊनच नाही दिलं. तर म्हणले आला तेवढ्या दिवसातून तर तुम्हाला कुठंतरी नेते फिरायला. तर फायनली ती आम्हाला न्यायला लागली आता गार्डन, सिद्धार्थ गार्डन दाखवायली. तर आता आम्ही जेवण वगैरे करतो आणि गार्डनला जातो. तर असंच कंटिन्यू व्हिडिओ बघा. तर तिथं काय काय बघितलं, तर खूप सारे प्राणी वगैरे आहेत सिद्धार्थ गार्डनमध्ये. तर असंच व्हिडिओ कंटिन्यू बघा. झाला नाश्ता वगैरे. तर ए, तू आंघोळ केलीस का?
हा.
हा का? तर बघा, हा पोरगा ना कालपासून मस्ती खेळतोय. तर आता आम्ही कुठं जाणार आहे तरी आपण?
सिद्धार्थ गार्डनला.
हा, आता विवान आम्हाला सिद्धार्थ गार्डन दाखवणार आहे. मग आता मस्तपैकी करतो आता जेवण. आता काय बनवलं जेवायला?
बिर्याणी. बिर्याणी.
तुझी फेवरेट ना?
हा.
हा, बघा, छोट्या माऊने आता बिर्याणी बनवली मस्त.
आता आम्ही चाललोय
हा, आता जेवण करतो आणि मग गार्डन. हो, आता गार्डन मध्ये आता आम्ही जाणार आहे. आता एक पोरगा आता खूप मस्ती करणार आहे दीदी लाडू सोबत, आहे ना, गार्डन मध्ये.
आता मी मस्ती करणार आहे.
हा, बोल.
हॅलो, मी आहे विवान.
हा, येऊ विवान. हा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. सांग की तू.
चॅनलला सबस्क्राईब करा.
हो. <laughs> तर बघा, हे आहे औरंगाबादमधलं सिद्धार्थ गार्डन. तर इथे प्राणी खूप सारे आहेत बघायला, तुम्हाला पुढे मी दाखवते व्हिडिओमध्ये. तर आम्ही उशीर झाला आम्हाला यायला घरी येऊन. तर 6 वाजता प्राण्यांचं बंद होतंय आणि आम्ही आलो तर 5 वाजता, म्हणजे अर्धा एक तासात आम्हाला बघायचे कसे तरी. तर बघितले इथे, इथूनपासून सुरुवात होती. तर इकडं सगळीकडं असं म्हणजे प्राण्यांचंच आहे. मी तुम्हाला दाखवते पुढे. तर आम्हाला यायला उशीर तर खूप झाला होता, तर कमीच वेळेमध्ये आम्ही बघितले सर्व प्राणी. तर मी तुम्हाला पुढे दाखवते आता. ए लाडू, काय रे, काय रे ते? वॉल ना? हो, बघ लांडगा तिकडे. हो विवान.
ते काय माहितीये का?
हो, बघ, आला, आला, आला.
बाबू, ए मम्मी, मला
हो, आला, आला, विवानकडे आला.
पागल आहे ते, पागल, पागल प्राणी. त्यांना तर माहिती.
बघ, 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 तुझ्याकडे आला.
कोला.
शिक्षिक आहे ती काय शिळी काय? ती म्हणते शिक्षक.
कोल्या मावला.
बय बघ माकड. माकड बघा, माकड आहे ना. ओय बघ, तुझ्यासारखंच माकड आहे ते.
माकडे चल खाली.
बघ, तुझ्यासारखंच आहे ना ते.
कुटायचं की.
तर बघा, हे आहेत शहामृग. तर दोन आहेत. तर त्यांना बघण्यासाठी खूप सारे लोक आहेत.
नाही हो, रुई येत ते लय. आमच्या वावरात मरणाचे ते लय खाते ते गाढव नाही ते. रुई वदळे म्हणतात त्याला.
हाय बघा, तर आम्ही आलोत आता सिद्धार्थ गार्डनला. तर आता आलोत, आता बंद होण्याच्या टायमाला आलोय आहे ना. चालू आहे का ती तिकडे मम्मी आणि पल्लवी पुढे चालतायत. आता बघत होत आता गार्डन.
जा मग, जा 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 मग, जा जा जा. बाबा माझ्याकडे यायला लागले. आजा आजा आजा.
आला आता ह्यांच्याकडे. होय होय विवान.
जवळून बघायचं ये ना.
तर इथे बघा आता कसा बिबट्या वाघ बसलाय. तर याच्या अगोदर तुम्हाला वाघ दाखवला नाही, आता बिबट्या बघा वाघ आहे. तर कसा बसलाय तो. तर इथे बघा मगरमच्छ आहे. तरी दिसत नाही, पण मला तर दिसलीच नव्हती. तर बघा एका जागेच बसली, हाला नाही पण काय हाय नाही, पण ती डेंजर दिसत होती.
थांब, तुमचा फोटो काढते दोघांचा. तर बघा इथे अजगर आहे मोठं मोठं, तर बसले तर ते हलत पण नव्हते एका जागपासून. तर मम्मी सगळे बघत होते. तर मम्मी म्हणत होती तर आमच्या घरामागं तर आहेत असले सापाला बघून म्हणायची आमच्या घरामागं असा साप आहे, आमच्या शेतामध्ये असा साप आहे म्हणायची. आणि याला कशाला पैसे बघायला असं म्हणत होती ती. तर खूप असं हसायसारखं बोलत होती. तर बघा कसे मोठे सारे अजगर आहेत. तर लेकरं बघून तर खूप भीती वाटायली त्यांना. तर त्यांनी पहिल्यांदाच असं काही बघितले होते प्राणी.
मम्मी बाबू कसले आहे भाऊ. ए दीदी बाई बापू.
हो बघा तुमचा मित्र,
ए आमचं नाही माझा इथे.
तुमचा मित्र आहे ना तो.
ए मम्मी नाही, माझा इथे मित्र आहे, माझा पण आहे ते मित्र.
चला ग, चला ना.
सोनाक्षी
अरे इकडं, अरे
कुठे नाही दोन्ही बी दोघीचे पण घरी. अरे उठा ना मोठे मग काय गुपचूप राहते.
चला.
मग ते बघायला लय सारखं बघायला. ती तिकडून बघ की. हे इथं एक बसले. ती ती वर येऊ. कसा येऊन बघ की, तिथून बघतोय. ते चालला बघ त्या.
कुठे गेले? पांढरा वाघ. पहिले दोनच आहेत ते.
ते
गुरुवे सांगा.
गेलं बाहेर.
ते पण चाललाय.
ते व्यायाम करायला लागला काय की वजन कमी करायला ते का नाही.
म्हणजे ती वाघीण पटावा.
ही सोपे म्हणते म्हणजे ती वाघीण पटावा.
काही नको म्हणत.
खरं म्हणते.
लाडू बघ, तुझा मित्र आहे ना? ओ लाडू, अय लाडू बघ, तुझा मित्र आलाय बघ, ते तिकडं तुझा मित्र आहे.
काय काय?
तर बघा इथे छान अशी मोठी सिद्धार्थ गौतम बुद्धांची मूर्ती आहे. कारण मला वाटतं या गार्डनचं नाव सिद्धार्थच ठेवले, कारण गौतम बुद्धाच्या मूर्तीमुळेच ह्या गार्डनचं नाव सिद्धार्थ ठेवलं असं मला वाटतंय. तर खूप छान वाटलं तिथे गेलं, एकदम मस्त प्रसन्न वाटलं. तर खूप मोठी मूर्ती होती. तर आम्ही खूप सारे व्हिडिओ फोटोज काढले. तर खूप भारी वाटते, खूप मोठी मूर्ती आहे ना गार्डनमध्ये, तर छान वाटायला. तर बघा कसं.
काय म्हणलं तुम्ही घ्यायचं ते म्हणून हे आता हे दिदीला.
चला की.
मला तर दिसाना बी बा. कशाला हे 20?
तर बघा आता फायनली आलोत घरी. तर गेलो होतो गार्डनला. तर हे दोघांनी बघा काय घेतलंय, ते कसे मस्त खेळायला. अय विवान, काय घेतलं तू?
मी हे घेतले लाइटिंगचं.
हा, यांनी परेशान केलं, मला हे घ्यायचंय, मला ते घ्यायचंय.
हे असं होतंय. हे बघ, बघा, हे असं होतंय, बघा, हे असं होतंय.
दीदीला काय घेतलं? हा
बघा, तुम्हाला दाखवतो मी.
हा हा बघा. आणि लाडूनी घडी घेतली ना. तुझी वॉच दाखव.
हा इकडे.
अरे दीदीने काय घेतलं?
एक मिनिट.
हे बघा आमच्या दोघांची वॉच आहे.
हा बघा, ह्या दोघांनी वॉच घेतली. ह्यांचं घेणंच होत नव्हतं है ना, पण घेतलं आता फास्ट मध्ये. नाहीतर विवान तर म्हणत होता हे घ्यायचं ते घ्यायचं. होय. हा आलं तर मस्त एन्जॉय केला. तर बघा सिस्टरने फिरवलं आता आम्हाला. Thank you. हा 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 तर बघा आता खूप थकल्यात, तर आता बसलो तर आता आराम.
welcome.
तर त्यांचा बघा आराम चाललाय. होय,
हो.
छान वाटलं का मग? ती बघा ती कशी थकून गेली, जस काय कामाला गेलती है ना.
मीच मोठी बहीण.
तर बघा आता याच्यामध्ये मोठी कोण दिसते तुम्हाला?
कमेंट करून सांगा.
हा कमेंट करून सांगा तर बघा आम्ही तिघी जणी सिस्टर आहेत.
कोण दिसते.
आणि मी आहे विवान.
हा हो युवा नाही तर मोठी कोण दिसती छोटी कोण दिसती सांगा. तर बघा आता झाला आता मस्त एन्जॉय.
म्हणते मी सगळ्यात छोटी आहे.
तर आता जातो आता आम्ही उद्या है ना.
हो.
तर आजच आम्ही जाणार होतो पण हिनी जाऊनच नाही दिलं. तर हो राहा म्हणली तर रुसून बसली.
रुसून बसली.
तर आता फायनली राहिलं तर आजचे दिवस. तर आता बहिणीने खूप एन्जॉय करून दिला. तर बघ आता करतो आता जेवण वगैरे. चला मग.
तर बघा इथं तिसऱ्या दिवशी आता आम्ही सकाळी सकाळी निघलो आहेत. 8 वाजताची बस आम्हाला भेटली लवकरच. तर लवकरच उठलो होतो. तर ताई पण उठली, तर तिने आम्हाला जेवण हे बनवलं, चपात्या भाजी चहा पाणी हे केलं. तर ती आमच्यासाठी लवकरच उठली सकाळी सकाळी. तर दिलं आमच्यासोबत. तर इथं भेटली लवकरच बस आम्हाला. तर घरी जाऊन मग दिदीला लाडूला पण शाळेमध्ये पाठवायचं होतं आणि मम्मीला पल्लवीला पण घरी जायचं होतं लवकरच. तर त्या दोघीजणी बसल्यात इकडे मागे. तर आता आम्ही जातोय. सो चला मग मी माझा ब्लॉग इथेच एंड करते. तर कसा वाटला व्हिडिओ आजचा आणि मागचा पण याचा पार्ट बघा. तर सो चला टाटा बाय बाय.